नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हा आकडा तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर जाईल, कारण आपला क्रमांक दरडोई उत्पन्नात देखील आता सहाव्या सातव्या क्रमांकाला घसरलेला आहे. अध्यक्ष महोदय, नक्की दरडोई उत्पन्न खाली घसरलं कधी? जेव्हा देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्याच्या आधी आपण गुजरातच्या वर होतो, पण देवेंद्रजी ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी पक्ष फोडण्याशिवाय दुसरा काही उद्योग महाराष्ट्रात झाला नाही. आमचं राज्य व्यवस्थेकडे दुर्लक्ष झालं आणि आमच्या पहिल्या आठात गुजरात नव्हतं, ते एकदम पाचव्या क्रमांकाला जाऊन बसलं. ही महाराष्ट्राची खरी खंत आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्री महोदय जानेवारीत दावोसला गेलेले. तुम्ही गेला होता? तुम्ही तुम्ही त्यांना काय घेऊन जातात ते? <laughs> तुम्ही नाही गेला. दावोसला काही मुख्यमंत्री आणि मंत्री महोदय काही गेलेले होते आणि
जयंतराव, विषयाच्या बाहेर जाऊ नका.
विषयाच्या आतच आहे, पण दावोसचा उल्लेख केलाय.
नाही, तुम्ही बाहेर विषयाच्या बाहेर जाता मगासपासून. तुम्ही राज्यपालांच्या भाषणावरती या.
अध्यक्ष महोदय, मी चौकशी करतोय त्या दोघातलं कोण गेले. आता हे विषय दावोसला गेले मुख्यमंत्री तर ते खरं आहे, गेले होते, त्यांच्याबरोबर कोण गेलेलं हे माहित नव्हतं म्हणून चौकशी मी केली. उदय सामंत लय हुशार आहे, ते कसेही खाऊन जातील. अध्यक्ष महोदय, गंमत काय, दोन हजार तेवीस ला पण दावोसला जाऊन आले साहेब.
हो मंत्री महोदय, तुम्ही शांत बसा ना जरा, शांत बसा.
आज अध्यक्ष महोदय तुमचा मूड दिसत नाही, काही चुकलंय का आमचं?
नाही नाही.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय एक लाख एक लाख रोजगार निर्माण होतील म्हणून मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली. तेवीस साली, चोवीस साली घोषणा केली दोन लाख, दोन लाखाचं राहू दे, पण एक लाख नोकऱ्या मिळतील. माझी सभागृहात मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की त्या एक लाख नोकऱ्या कुणाला मिळाल्या याची माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवा. आता तेवीस साल, दीड वर्ष झालं त्याला, त्यात एक लाख नोकऱ्या मिळतील सांगितलेलं, त्या एक लाख नोकऱ्यांची नावं पट पटलावर ठेवावीत. काय बारा तारखेपर्यंत ठेवली तरी चालतील. आता जोरात भाषण करतील जयंतराव, तुम्हाला हे ते ते, आमचं काही म्हणणं नाही, भाषणात उत्तर द्यायची गरज नाही. फक्त एक लाख कुणा कुणाला नोकऱ्या लागल्या त्याची यादी पटलावर अध्यक्ष महोदय त्यांनी ठेवावी. आता अनेक स्ट्रक्चर आता पेपरला दोन दिवस येत आहे की पाऊस पडल्यामुळे अनेक स्ट्रक्चर पडायला लागले आहेत, गळती लागायला लागली आहे. अगदी राम मंदिराला देखील गळती लागली, रामाचं मंदिरही गळायला लागलं. खरं नाही ना, मग खोटंच असेल ते. अध्यक्ष महोदय, नाही नाही राम आमच्या पार्टीत आलाय, मी सांगतो ना, त्याच्यावर येतो मी तो मुद्दा. हो, राम आमच्या पार्टीत आलेला आहे आता.
जयंतराव, मगासपासून मी सांगतो, विषयाच्या बाहेर जाऊ नका तुम्ही, मेहरबानी करा,
अध्यक्ष महोदय, हे राम
मेहरबानी करा. मी अध्यक्षाच्या खुर्चीवर आहे, मेहरबानी करा, तुम्ही विषयाच्या बाहेर जाऊ नका.
अध्यक्ष महोदय, अभिभाषण म्हणजे महाराष्ट्राच्या सर्व परिस्थितीचा व्यापक आढावा.
हा तुमचा जो विषय आहे, हा विषय
तो हे काय हे काय पुरवणी मागण्यावरच्या डिमांडवरचं भाषण नाही, त्यामुळं याच्यावर ही मोकळीक असते.
तुम्हाला एवढंच सांगतो, हा जर हा जो विषय राज्यपालांच्या विषयामध्ये नाही म्हणून मी रेकॉर्डवरती काढून टाकतोय.
आपण आपण अध्यक्ष महोदय, मला कोणत्या नियमाने हे सांगताय तेवढं सांगा. कोणत्या नियमाने तुम्ही मला माझं भाषण रिस्ट्रिक्ट करताय हे सांगा.
जो राज्य एक तुम्हाला राज्यपालांच्या भाषणामध्ये हा विषय नाहीये, तुम्हाला एवढंच सांगतो,
तुम्ही कोणत्या निर्णयाने माझं भाषण रिस्ट्रिक्ट करताय हे मला सांगा.
पण ह्या विषयामध्ये हा विषय नाहीच आहे.
विषय काय आहे? विषय रामापर्यंत त्यांनी नेला.
तुम्ही काही विषय घ्याल आणि तुम्ही सांगत बसाल तर नाही चालणार इथे.
आपले मंत्री महोदय खाली बसून माझा मला अध्यक्ष महोदय कोण अध्यक्ष महोदय, मी कौतुक करतोय मोदी साहेबांचं, चिडू नका. मोदी साहेब निवडून आले हे सांगतोय, मोदी साहेब निवडून आले हे सांगतोय. फक्त यावेळी यावेळी मार्जिन कमी झालं याचं दुःख तुम्हाला सगळं आहे हे दिसतंय मला.
जा, तुम्ही शांत बसा, तुम्ही शांत बसा. जयंतराव, विषयावरती या.
विषयावरच येतो ना ते, त्यांना त्यांना शांत करा.
अरे बाबा का
अभिभाषणावर म्हणजे महाराष्ट्रावर, महाराष्ट्रावरच बोलतो मी.
साहेब, विषयावरती या.
अध्यक्ष महोदय,
का हो सर?
यांचा जनाधार घटलेला आहे लोकसभेत आणि त्यामुळे जिथं जिथं रामाची तीर्थस्थानं आहेत तिथं सगळीकडे यांचा पराभव झाला. कुठेही राम यांच्या बरोबर राहिला नाही, राम आमच्या बरोबर आहे. खरंच नाहीये, राम आमच्या बरोबर आहे आणि अयोध्येला देखील पराभव झाला, पण महाराष्ट्राच्या बाहेर जायचं नाही याचा आपला आदेश आहे, म्हणून मी तो विषय तुमच्या तुमच्या आदेशाप्रमाणे राहतो. पण काळारामचं मंदिर जिथे आहे तिथंही विरोध पराभव झाला.
हो सर, हो सर.
त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी रामटेक असो नाहीतर काळारामाचं मंदिर असो, अध्यक्ष महोदय यांचा जनाधार घसरला. आणि हे काय म्हणतात तर मुस्लिम आणि दलित समाजाचे समाजामध्ये खोटे कथानक पसरवल्यामुळं महाराष्ट्रात भाजपचा पराभव झाला.
इथे ना आता हे सदस्य सुनील प्रभू आहे इथे, त्याचं नाव घेतो, वैभव नाईक आहे, वरचे कोण दिसतच नाही.
अध्यक्ष महोदय, मुस्लिम आणि दलित समाजाला तुम्ही काही दुधखुळे समजता काय?
अध्यक्ष महोदय, कोणी येऊन काही बोललं की ते त्याच्यावर विश्वास ठेवतील का? मुस्लिम आणि दलित समाजाला स्वतःचा विचार करण्याची कुवत आहे, शक्ती आहे, बुद्धी आहे. ते कोणाचेही ऐक न ऐकता स्वतंत्र बुद्धीनं आजपर्यंत मतदान करत आलेले आहेत. आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी खरं म्हणजे इंडिया आघाडीला जो विजय मिळालाय त्यात सगळ्यांनीच मतदान केले, पण सच्चा जो हिंदू आहे, त्या सच्चा जो हिंदू आहे त्या बसल्या बसल्यावर बोलू नये असा आदेश द्या. अध्यक्ष महोदय, मला संरक्षण द्या. अध्यक्ष महोदय, संरक्षण द्या. सच्चा सच्चा अध्यक्ष महोदय, सच्चा जो हिंदू आहे त्या सच्चा हिंदूंनी, खऱ्या रामभक्तांनी इंडिया आघाडीला मतदान केलं आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय आम्ही जवळपास तीस पर्यंत गेलो, एकतीस पर्यंत गेलो. अध्यक्ष महोदय, अयोध्येमध्ये सुद्धा बाकीच्या आता काही महाराष्ट्राच्या बाहेर काही बोलायचं नाही, पण अध्यक्ष महोदय का विरोध झाला?
तरी महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही जाता, मगासपासून तुम्ही जाता, जाऊ नका म्हणून तुम्हाला विनंती करतोय मी.
मी कुठेही जात नाही, फक्त अयोध्येला जातो. मला एक परवानगी द्या अयोध्येला जायची, बाकी कुठेही भारत महाराष्ट्र सोडून जात नाही. अध्यक्ष महोदय, अयोध्येला हा बघा अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय किती रामाला सोडला बघा.
साहेब विषय विषयार्थी आहे, विषय
फैजाबाद अयोध्या फैजाबाद मध्ये आहे, पण आम्ही अयोध्या म्हणतोय, तेही त्यांना आवडत नाही.
जयंतराव विषयार्थी या. जयंतराव माझी विनंती आहे, विषयार्थी या.
अयोध्येचा द्वेष का, इतका राग अयोध्येच्या रामाच्या विरोधी का गेलाय तुम्ही इतके? अध्यक्ष महोदय जाऊ दे, पण अध्यक्ष महोदय आता सगळं गेलंय. जो बूंद से गई वो हौद से गई वो बूंद से नहीं आती, अशी जी बूंद से गई वो हौद से नहीं आती, तसं हौद काल उघडा केलेला आहे, बऱ्याच गोष्टी जाहीर केलेल्या आहेत. पण अध्यक्ष महोदय, ज्यांचं आयुष्यच सरकारचं अडीच महिन्याचं आहे शिल्ले उरलेल्या काळात, त्यांच्या आश्वासनावर महाराष्ट्र विश्वास ठेवणार नाही आणि म्हणून राज्यपालांच्या अभिभाषणाला मी विरोध करतो. राज्यपालांचं अभिभाषण हे ऐकत असताना मी शेवटची एकच खंत व्यक्त करतो की संजय आमचे केळकर किंवा अतुलजी आमचे बसलेले आहेत, आमचे सागरजी आहेत, अध्यक्ष महोदय ही खरी भारतीय जनता पक्षाची माणसं, ही निष्ठावंत माणसं, यांनी आयुष्य त्यांचं भारतीय जनता पक्षाच्या विचारांसाठी वेचलं. नाही ते थोडी भाजपचे आहेत, तुम्ही तिघ भाजपचे, तुम्ही एवढ्या निष्ठेनं भाजपमध्ये राहिला, ते ते सगळीकडे फिरून आलेले आहेत.
जयंतराव जयंतराव मी आता अध्यक्ष खुर्चीवर बसला म्हणून मी काय उत्तर सांगू शकत नाही.
आपण बोलायचंच नाही साहेब, माझं फक्त ऐकायचं.
तुम्ही मेहरबानी करा, मेहरबानी करा.
काय शेवटचा मुद्दा, मी
मी अध्यक्ष अध्यक्षाच्या खुर्चीवर बसला म्हणून काही गोष्टी मी सांगू शकत नाही, एवढंच सांगतो.
बोलायचंच नाही तिथं, ती ती जागा न बोलण्यासाठीच आहे.
ज्यावेळी मी जेव्हा काही गोष्टी सांगेन ना तर तुम्ही म्हणाल कोणतर तुम्ही जे निर्णय घेतले ते योग्य योग्य घेतले म्हणून, हे सांगतो.
ते आपली खाजगी चर्चा झाली ना, आपण ज्यावेळी
मी अध्यक्षाच्या खुर्चीवर आहे म्हणून जास्त काय बोलत नाही.
आप तुमच्या सगळ्या परिस्थितीची वस्तुस्थितीची मला जाणीव आहे, म्हणून मी काय बोलतोय का, मी ह्या तिघांवर बोलतोय.
ह्या विषय
हे निष्ठावंत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, सहकारी, लहानपणापासून या विचारावर वाढलेले श्रद्धेने त्यांना इकडे बसून हे नवे पाहुणे इथे येऊन बसलेले आहेत. हे हे कोपऱ्यात आणि हे इकडं, त्यामुळे हे पाहुणे ते जाऊन परत आलेले, परत गेलेले आहेत. त्यामुळे हे सगळे अध्यक्ष महोदय, ही जी ही जी खंत आहे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची, त्याच्यामुळे लोकसभेची परिस्थिती अशी झाली आहे आणि विधानसभेत यांचा पराभव होईल आणि भारतीय जनता पक्ष खरा जो आहे तो शिल्लक राहील अशी माझी अपेक्षा आहे.
सन्माननीय सदस्य सुनील प्रभू, सन्माननीय.